मित्रो, आज आपण सद्गुरू शांतिदास महाराज पोफळी शांतिदास नगर अ, यांचं बरड फाटीवरती एक आदत एक बैलाचं मैदान होतं आणि त्या मैदानात मदने साहेब सोनगाव यांचा फायर आणि तडवळे सासवडकरांचा अ, आदत किंग देवा ही गाडी फायनलसाठी पात्र आहे. आणि आपण अ, आता रायफल अ, फायरच्या टीम पैसे आलेलो आहे.
फायर.
नमस्ते आपा.
नमस्कार.
अ, प्रथमतः मला सांगा, आता सेमी क्रमांक एक मध्ये गाडी पळाली, तास क्रमांक तीन आणि गटाला
सेमी क्रमांक एकमध्ये तीन तीन गटाला एकसष्टमध्ये फाटे क्रमांक तीन.
एकसष्ट मध्ये फाटी क्रमांक तीन, म्हणजे त्याच फाटीवर पळाला.
मग तीन त्याच फाटीवर पळालो.
अं, गाडी आज आता फायर बरोबर कुठलं कोण होतं?
तडावलं सासवडचं.
तडवळे सासवड. मालकाचं नाव सांगताय?
मालकाचं
संकेत चव्हाण,
संकेत चव्हाण.
संकेत संक संकेत चव्हाण.
आणि नियोजन कोणी कोणी केलं?
सनी भैया आणि डॉक्टर डॉक्टर तुमचं नाव मा
यश मिंड मिंडस डॉक्टरांनी केलं.
हां
आणि गाडीचा चालक कोण होता?
सोमा ड्रायव्हर वाकळवाडी,
सो वाघ वागळवाडी.
सोमा ड्रायव्हर वाकळवाडी वागळवाडी. आणि सुट्टी मेकर कोण कोण होता?
तुषार साबळे, रफिक मुलांनी तोंडोली, ते दोघं असतात दरवेळेस आपल्या बैलांना
हां बर
निरंजन
करायला.
निरंजन भैया, श्रवण भैया.
हां
ते पोरांचं सगळं सहकार्य असतं बाकीच्यांचं,
हां
सगळ्याच
पण ते सुट्टी मेकर तुषार साबळे असतात.
सुट्टी दोघंच असते ती.
सोनबाई सुट्टी मेकर आणि ही सगळी तुमची टीम आहे,
हां
हां
बरोबर आहे?
हां
आता ज्यावेळेस गाडी सेमीसाठी खालून सुट्टी झाली आणि सुटल्यानंतर तुम्हाला अंदाज आला काय गाडी आता आपण पुढे बसती म्हणून?
हां अंदाज म्हणजे अंदाज होता, अंदाज म्हणजे एवढा कॉन्फिडन्स नव्हता, पण बैलांनी ते करून दाखवलं आज.
कारण गाडी बाजूला आहे.
कारण गाडी बाजूला होती, चांगली गाडी होती. आम्हाला त्या गाडीचं हे होतं, जरा भीती होती.
हां
मोडलिमच्या भारतची गाडी होती चांगली, पलीकडं दुश्मनची गाडी होती, पण बैलांनी आज सिद्ध करून दाखवलं.
होय.
आम्हाला बरेच दिवस गुलाल नव्हता, मग पोरं लय हे करत होते, म्हणजे कष्ट लय होतं पोरांचं गुलालांसाठी.
हां तर आता फायरचा किती दिवस गुलाल नव्हता?
फायरचा एक मला वाटतं एक महिनाभर जरा आमची मावशी एक्सपायर झाल्यामुळे जरा लक्ष नव्हतं त्याच्यावर.
लक्षात हां
बरं, आता समजा फायरचा नाही, आणि फायरच्या अगोदर तुमचा गुलाल किती दिवस नव्हता, म्हणजे का फायरचा शेवटचा गुलाल होता?
नाही, फायरचाच म्हणजे आता तशी बैल आपली शंभू ही वर घाटावर पळते, ती सारखी कंटिन्यू असते गुलालात.
बरोबर.
पण फायरचा नव्हता.
हां, फायरचा आता एक जरा एक महिना झाला त्याच्यावर लक्ष नव्हतं. मा मावशी जरा आजारी होती दवाखान्यात, त्याच्यामुळं बैलांना जरा दुर्लक्ष झालं होतं.
हां हां
पण पोरांनी परत कंबर बांधून परत सिद्ध करून दाखवलं.
होय.
हां, आम्ही लय जणांना बैल मागितले, लय जण बैल आम्हाला टाळाटाळ करत होते, बैल का असाच पळतोय, बैल तसाच पळतोय, पण बैलाने सिद्ध करून दाखवलं बैल काय पळतोय ते.
हम्म.
आज आता मदने साहेब सोनगाव हे तीस वर्ष झालं नाव चर्चेत आहे.
चर्चेत आहे.
हो
हां,
ते म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त तुमचं बैलगाडी क्षेत्रात नाव आहे, परंतु तीस वर्ष झालं नाव चर्चेत आहे.
हाय.
हो
मग आता तीस वर्षाचं नाव चर्चेत असताना तुम्हाला पायरा मिळत नाही?
नाही देतात आता. पहिल्यासारखं कसं म्हणजे आप्पा पहिलं आमचे नियोजन करायचे. पहिलं क्षेत्र मी म्हणजे तेव्हा लय लहान होतो, त्यावेळेस असं नव्हतं की बाबा वायदी आणि पहिली गोष्ट म्हणजे पुढच्यानी बैल मागितला की चल बाबा ठीक आहे हो, असं पहिल्यासारखं आता राहिलं नाही ना का.
काय हो हो
आता आपण दहा वेळा फोन केला आपला बैल पळत असतो तरी ती पुढची माणसं ताटतात, बैल देत नाहीत सहसा. पहिलं तसं नव्हतं ना, पहिलं एका फोनमध्ये हा ठीक आहे पळू का तर पळू असं होतं.
पै
आता तसं नाही, आता लय म्हणजे लोकांना हे करावं लागतं आणि एक मैदान मार खाल्ला की लोकांना वाटतं ती कमी पळतोय, असा विषय.
लय लोकांना बैल दिली साहेब आम्ही,
आणि
हा
बिगर वायदीची दिली ती बी.
बेगर वायदेची बेगर वायदेची
हा
बैल घेऊन देता का आप्पा, तर आप्पा बैल घेऊन जाणार आहेत फाटीवर.
जा पदरच्या भाड्यानं,
पदरच्या भाड्यानं जायचो आम्ही, पण आता आम्ही वायद्यात येऊन बी आम्हाला बैल देत नाही ती.
पदरच्या
आम्ही लोकांना म्हणजे कधी असं म्हणजे हे केलं नाही, पण कोणाला बाय बैलाला नाही नाही म्हणलोच नाही कधी.
बैल कधी नाही म्हणलोच नाही.
होय ना?
हा,
हा
आजपर्यंत आमचं रेकॉर्ड आहे. कुणी सांगावं कुठल्या भागातल्या माणसाने की साहेबांनी आम्हाला पाच पैसे वायदी मागितली.
आता एकदम बरोबर. आप्पा, आता तुम्ही अगोदर पैरे करता, आता सुद्धा पोरांच्या बरोबर पैरे करत असताना तुम्ही असतायत, पण तुम्ही पैरे करत राहतो होता आणि आता पैरे करत असताना येणाऱ्या अडचणी सनी भैया सांगतो, तर हा फरक तुम्हाला जाणवतोय ना?
हा हो हो बरोबर आहे. लय मोठा जाणवतोय, लय फरक.
हा
म्हणजे पहिलं पहिला ज्याचा फोन येईल त्याला मी बैल देत होतो.
हा
ज्याचा पहिला फोन आला मग त्याचं वासरू पळू, बैल पळू नाही पळू, त्याला एकदा हो म्हणलं की बैल त्याला दिला.
मग आता तुम्हाला वाटतंय का अगोदर आपण कोणाला बैल देत होतो आता आपल्याला देणार?
माझा नकऱ्या कोणाला बी देत होतो आणि त्यात आपल्याला देत नाहीत. नकऱ्या पळाला, गजा पळाला, परत हे घेतला गण्या पळाला, मागणं करोळ पळालं, आता शंभू पळतोय, परत
हा हा
तो पान पळाला
तुफान तुफान पळाला.
लक्ष होता.
हा
लक्ष्या
मोठा लक्ष्या होता माझ्याकडे, तीन महिने माझ्या घरी होता मोठा लक्ष्या, तीन महिने माझ्या घरी बांधायला होता.
हा
म्हणजे त्याचं नियोजन मी करत होतो मोठ्या लक्ष्याचं, मुंबईत जाऊन
मुंबईत जाऊन
हा
मुंबईत जाऊन मी त्याचं हे करतो, नियोजन करतो, पळवत होतो.
बरं, आता आपल्याला फक्त दावणीला किती बैल आहेत त्या टोटल बैलांची नावं सांगा मला.
आता ती दोन आणि तीन पाच पाच बैल आहेत.
पाच बैल आहेत, नुसती नावं सांगा.
तुफान, शंभू, सुलतान, फायर आणि हे के लकी.
लकी.
लखी. बोलता बोलता आधी सनी भैया राहून जाईल, तुमचा मोबाईल नंबर सांगा, म्हणजे काय होतं कॉन्टॅक्ट करता येतो माणसांना.
माझा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव छप्पन झिरो चार छत्तीस अठरा.
मित्र हो, स्वतः सनी भैयाचा नंबर आहे आणि सनीला फोन करू शकता तुम्ही पायऱ्या संदर्भात. बैल तुमचा आदतला पाहिजे असेल नाही तर ओपनला पाहिजे असेल, सगळी बैल आहेत साहेबांच्याकडे. बरं, डॉक्टर तुमचा थोडासा परिचय द्या मला.
मी डॉक्टर देशमुख, मी साठेपाट्यात राहतो.
साठपटा तुम्ही किती दिवसापासून मदने साहेबांच्या टीम मध्ये
जसं साहेबांनी बैल घातला तसं बैलाचं मी नियोजन करतो.
हा बैल घेतला तेव्हा,
हा
फायर घेतल्यापासून
म्हणजे तरी वर्ष झालं का जास्त झालं?
हा सहा सात महिने झाले फायर घेतला.
पहा सहा सात महिने झाले.
बर, तेव्हापासून आहे तुम्ही.
मग हां
म्हणजे संबंध होता पहिलं, पण एवढं असं म्हणजे कॉन्टॅक्ट होतं सनी बायाचं माझं, म्हणजे नियोजन वगैरे काय करत नव्हतं.
एवढं
हां
पण हा बैल जेव्हा घेतला तेव्हापासून नियोजन करतो.
बरं, आता फायर घेतल्यापासून तुम्ही ह्या टीमचा मेंबर आहे, मग अं, तुम्हाला टीम विषयी, साहेबांच्या विषयी, आप्पांच्या विषयी, सनी भैयाविषयी काय सांगता तुम्ही?
हा,
म्हणजे
माणसं सगळे असे जीवाला जीव देणार आहेत, आपल्या घरातली फॅमिली सारखी.
हां
सगळ्या प्रत्येक गोष्टीचा आपला आदर करते, सगळ्यांचा झालं टीम वगैरे सगळ्यांचा आदर करते, सगळ्यांना गर्व आहे एकामेकाचा आणि सगळे एकजुटीने काम करतो आम्ही.
हां हां
पहिरं असो काय सगळी चर्चा करूनच असतं पहिलं. बैलाचं कसं नियोजन, पुढचा बैल कुठं पळवायचा, काय पळवायचा, हे सगळं सगळं चर्चा करून असतं एकदम सगळ्याला विचारून. असं कोण करत नाही मी नियोजन केलं आणि एकट्याचं, तसं नाही, सगळ्यांचं चर्चा करूनच पुढचा विचार करूनच असतं.
हे सगळ्याचा विचार करून.
म्हणजे आज तुमच्याकडे हे अनुभवी माणसं आहेत साहेब, आप्पा, हा हे अं, तुमचा विचार सगळ्याचा ऐकतात म्हणायचं.
हा हा
हो हो हो.
हो, आपल्याला म्हणजे हेच होत नाही तेवढं सगळ्यांचा आदर करतात ती, आपल्याला हेच आवडतं त्यांचा स्वभाव, तेव्हापासून आपण ह्यांच्यासोबत आहे.
हा
आता कसं आहे, कोण कोणाचा आदर करत नाही, कामापुरतं सगळे वापर करतात आणि परत जाऊन देते.
<laughs> ते नाही इकडं.
ते नाही.
नाही,
हा, जिथं बाबा गोलाला असू नसू जवळ सगळं काळजा जवळ,
हा नाही, आता कसं आहे, मला साहेबांचा अनुभव आहे, मी पंचवीस वर्ष झालं मी स्वतः साहेबांना ओळखतोय, पण अं, प्रत्येकाचा आदर करतात साहेब.
सगळ्यांचा आदर.
सगळ्या सगळ्या
मी बारीक असो मोठा असो कोणाचं काय सगळ्याला आदर आवाज जावं सगळं.
होय ना? अं, साहेब, आता मला आजच्या गुलालाचं सांगा महत्व, किंवा आता आजच्या गुलालाविषयी काय बोलचाल तुम्ही?
आजचा गुलाल म्हणजे साहेब आम्हाला असं वाटतच नव्हतं की आज गाडी आपली राहील म्हणून.
हा
शेवटच्या शेवटच्या क्षणात पायरा झाला,
हा, रात्री पायरा झाला आमचा.
होय का?
पायरा नव्हता आम्हाला.
हो, पाहिला नव्हता.
लय जणांना फोन केला आम्ही, वासरू आम्हाला कोण दिलं नाही.
रात्री पायरा झालाय, लय जणांना फोन केलं पण काय पायऱ्याला कोणी वय म्हणत नव्हतं.
आम्ही होऊन स्वतः आदत वासरू मागतो तरी देत नव्हते आम्हाला. हो हो,
होय, तुम्ही मागून?
हो,
हो,
मग आम्ही मागून आम्ही चिठ्ठ्या टाकतो म्हणलं तरी वासरू देत नव्हते,
हा
भाडं द्यायला तयार झालो तू.
मी मग शेवट
तुम्ही
तरी देत नव्हते.
हो हो.
अहो, आदतला बैल देऊ द्यायचं, तुम्ही द्यायचं तयार आहे.
काय असं झालं
भाडं भाडं द्यायला तयार झालतो, खर्च द्यायला तयार झालतो, पण काय कोण वासरू देत नव्हतं.
वासरूच कोण देत नव्हतं,
मग शेवटी डोक्यात मी छोट्या ड्रायव्हर कोराळ्याला फोन केला, म्हणलं छोट्या असं असं नियोजन काय करायचं.
हा
मग छोट्या म्हणला भैया आपल्याला अमित शेटचा देवा आहे आणि संकेत शेटचा देवा आहे, त्यांना एक फोन मारा. मग मी अमित शेटला तसंच फोन केला. अमित शेटला म्हणलं अमित शेट आपली गाडी पळती आहे. एक मैदान आम्ही राहिलो होतो मागच्या वेळेस, परत मार खाल्ला आणि आत्ता परत मग अमित शेटला फोन केला. अमित शेटला म्हणलं आपण हाणूया का? अमित शेट म्हणले मी संकेत शेटला विचारतो. मग संकेत शेट आणि दोघं कॉन्फरन्सला घेऊन झालं. ते म्हणले हाणूया तर हाणूया, म्हटलं गाडी पळती. ते म्हणले येतो बिंदास घेऊन. आणि सकाळी बसणं मग आमची एवढी अपदा झाली, आमची चिठ्ठी आम्हाला आम्हाला देत नव्हतं कोण चिठ्ठी,
चिठ्ठ्या आम्हाला मिळत
बर.
आम्ही दुसऱ्याच्या नावावर पळालो. नशीब त्यांनी चिठ्ठी दिली. आपली चिठ्ठी असून आपण दुसऱ्या बैलासाठी ह्या बैलासाठी सोडली चिठ्ठी, म्हणलं हे आहे म्हणून.
हा हा
पण लय माणसांनी हे केलं चिठ्ठीसाठी, पण राहिलो.
आज नशिबात होता
नशिबात होता आज राहायचं ते राहिलो.
अडचणी जर आल्या ना तर निश्चित त्या अडचणीतून अं, काहीतरी चांगलं निघतं.
मार्ग निघतो, चांगला मार्ग निघतो, चांगला मार्ग निघतो.
हं. चांगल्यासाठीच अडचणी येतात, बरोबर आहे.
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि अं, मग आता साहेब ज्यावेळेस गुलालात राहील आज फायर, फायल गो गुलालात राहिला, तुम्ही खालीच असता का वर असता?
हा,
वर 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 आम्ही पुढं कच्च्या
वरच असतो.
वर असता निकालावर.
हो हो, निकालावर
निकालावर निकालावर
हा, मग निकाल पुकारल्या पुकारल्या आता गाडी काय लांब गेली ती पळायला,
लांब आली डांबराला खाली.
इकडं आलती,
पण त्यावेळेस ती सगळ्या पोरांची काय स्थिती होती?
अहो काय सगळं आनंदानच भरवून गेले होते.
हा
अहो, मग आता काय सगळे तसेच होते ना.
आनंदातच पळत.
गाडी राहिली गाडी राहिली बऱ्याच दिवसातून, म्हणजे
हा
बऱ्याच दिवसात संघर्ष चालला होता.
सगळे आनंदात होते.
एक दीड महिना गट काढायचा, सीमेला मार खायचं, गट काढायचं, सीमेला मार, प्रत्येक वाट्यात गट काढलाय, सीमेलाच मार खायचा.
हा
आम्हाला काहीतरी व्हायचं, बैल पळा गाडी कडून यायची.
कडन यायची गाडी, आता जोडीचा बैल पळायचा नाही,
महिनाभर असं चालू होतं. आज महिन्यात आज यश मिळालं. लय संघर्ष केला कालपासून, पण आज यश
जोडीचा बैल त्या दिवशी तर काजडमध्ये त्या शिर्डीहून बोलवाला बैल, दोन नंबर फाटी आली काजडला सीमेला, आणि ती वासरू पळालच नाही,
हा
सीमेला मार.
सीमेलाच मार खाल्ला.
बर, आता ही गाडी आजची पळाली, त्या खोंडाचं नाव परत एकदा सांगा. देवा का?
देवा देवा
हा देवा.
देवा आणि फायरची गाडी पळाली आज. आता गुलालात गाडी गेली, गुला नंबर कितवा येऊ पण गुलालाची मानकरी झाली.
हो
चालू चालू
गुलालाचे मानकरी.
तर आता ही गाडी परत पळताना दिसेल.
हो.
हो पळल की पळल की गाडी.
हो लवकर दिसणार, गाडी पळताना दिसणार.
हो
गाडी चांगली पळते आमची, दोन वाट पळाली गाडी, फायनल राहिली
हा
आणि साहेब बरं का, ती माणसं बी लय भारी
होती.
चांगले चांगली माणसं आहेत,
सासवडवाली, माणूस केला
एका शब्दात त्यांनी
ते एका शब्दावर आपल्या बैल घेऊन आले.
एका शब्दात ते कधी नाही होय म्हणत नाही ती. त्या माणसाचं मला आभार मानलं पाहिजे खरं तर सासवडवाल्याचं.
ते बी चांगली माणसं आहेत.
एवढी चांगली माणसं आहेत.
नाही नाही मला पायरा नव्हता, मी लय जणांना फोन केले पण नाही कोण मला होय म्हणलं, भाडं देतो हे देतो. आता कसं आहे, कमी पळायला लागल्यावर बैल कोण देत नाही, पण त्यांनी एका शब्दावर केलं. त्यांनी मला इथनं पुढं कधी बी निम्म्या रात्रीचा जरी फोन केला तरी मी त्यांना बैल देणार. ह्याच्या आधी पण मी बऱ्याच लोकांना दिलाय, पण त्यांनी आपली जाण ठेवली नाही.
हा
आणि हे आज गुलाल जो जातो हे सगळं आमच्या टीमची जेवढी पोरं आहेत कष्ट करणारी, ही घरी शौकत पठाण आहे, तिथं निरंजन मदने, श्रवण मदने, विश्वजित भैया, गोदरा माडकेत, शुभम भांडवलकर, शौकत पठाण, मोहन बोडर, हे सगळ्यांनाच जातो आजचा गुलाल.
हा होय ना,
हा त्यांचं हे बैला मागं लय कष्ट आहे. मी जरी नियोजन करत असलो पण हे एक बैलाच्या मागं लय कष्ट घेतात. रोजचं चालवणं, आवताला हाणणं, पवनी टाकणं, पोरं कामावले, कुणाचं दुकान बंद करून, कुणाची गाडी उभी ठेवून कंपनीत कामाला जातात, ती पोरं कामावरनं घरी राहून एक बैलाच्या मागं कष्ट घेतात आज
आपल्या प्रेमाखातर
प्रेमा प्रेमा का
प्रेमार खातीर.
बैलाचे प्रेम,
प्रेमा
आणि बैलाच्या प्रेमात.
हा
लय प्रेम सगळ्यांचं.
आता हा भैया मागाशी बोलायला, भैया तू काय सांगशील? हा,
बोल की.
बोल की.
होय की, आनंद सांग तुला कसा आहे.
मुलाखत चालू व्हायच्या अगोदर लय बोलत होता, मला हे बोलायचं बरं. हा आप्पा, आता आजच्या गुलालाचं खरंच महत्व आहे, बरोबर आहे?
हा खरंच महत्व आहे. हा हो बरोबर आहे.
काय होतं, भागात जवळ मैदान आहे, आदतचं मैदान आहे आणि आदत कोण मिळत नाही. तुम्ही आता आता पहिलं काय होत होतं की आदतला ओपनचा बैल कोण देत नव्हतं,
हो हो नाही ना मिळत, देत नव्हतं.
नव्हतं.
पण आता आदत वाल्याला डिमांड आहे,
तेव्हा तेव्हा आदतवाला दे नाही मोठ्या बैलाला बैल. बरोबर आहे की.
बरोबर आहे.
हा
आता तुमच्याकडे आदत कोण नाही,
नाही ना, आदत वासरूच नाही आम्हाला.
नाही ना, चाललंय आमचं
आमची
आदत असं तर घरची गाडी पळाली.
खटपट आता,
बघू भावी नियोजन चाललंय, बघू चाललंय
पळाले असते.
चाललंय नियोजन चाललंय आमचं आदत वासरू घ्यायचं.
नियोजन चाललंय. आता घेताय टॉपचा
बर बर बर,
पण तसं मिळालं तर घेणार आम्ही वासरू आदत
घेणार ना?
हा हा
आम्ही शोध चालू आहे आता आमचा.
बर, आता चालतंय.
चाललंय आमचं जरा बघा बघी स्वतः.
फायनलच्या चिठ्ठ्या निघाल्या, तुम्हाला पहिल्यांदा गुलालासाठी शुभेच्छा.
प्र- मानकरी कितवा हो, पण महत्वाचा गुलाल आहे.
गोलाल आहे, गोलाल आहे.
आणि हा जो समजा फायरचा एक महिन्यात दीड महिन्याचा थोडासा संघर्ष, तुमच्या टीमचा संघर्ष, म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण धडपडत असतो ना गुलालासाठी,
हो.
हा हा
त्याबरोबर आपला बैलही धडपडत असतो, कारण
बरोबर आहे.
तर तर
आपली व्यथा त्याला समजत असते आणि ते आज फायरने तुमची व्यथा जाणली आणि त्याबद्दल फायरचं बी आ- अभिनंदन किंवा आभार बी मानू आपण
जाणली जाणली आज.
हा हा
आणि संपूर्ण तुमच्या टीमचं अभिनंदन की तुमच्या
अभिनंदन.
आणि तुमचं बी अभिनंदन आम्ही मानणार.
आपण फायनलसाठी पात्र झालो आणि आता फायनलच्या चिठ्ठ्या निघाल्यात, तर अ, गाडी झोपायची आपण इथं थांबू आणि कंटिन्यू तुम्ही असं चर्चेत आणि फायनलचे मानकरी व्हावे हे एक आमच्याकडून सदिच्छा असेल.
हा.
आपण इथं थांबू. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.